दादा दीदी बाय मला इकडे बेदरू कांद आहे आता घे देवा पाणी सोडून दे हे खेत ना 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 उजत गोटे पिपर काय उपचे तोडून आय ते मंडळच गळले सगळे आणि हे कोण आऊ माव ओडीस पाश पाश नाव लावला काल कांद्याला कांदाला

नाव बापू पान ड्याडस तालुका के जिल्हा बीड यांना असा पॉईंट एक दिलेला आहे आज तारीख आहे अठरा बारा दोन हजार तेवीस या दिवशी वार आहे सोमवार या दिवशी त्यांना एक दीड वाजता पॉईंट दिलेला आहे असा पॉईंट दिला एक चार टप्प्याचा जवळपास तीन ते साडेतीन इंची पाणी सांगितलेलं आहे तसंच पहिला जरा एकशे दहाच्या दरम्यान सांगितलेला आहे दोनशे वीस ते चाळीस मध्ये मोठं पाणी सांगितलेलं आहे नंतर तीनशे नव्वदला ला समज्यात मोठं पाणी सांगितलेलं आहे असा पॉईंट यांना दिला आहे त्यांचा गाव आहे आर्वी तालुका आहे परभणी जिल्हा परभणी

इथं हे ह्याच्यातून चाललंय पायपत खाली इथं चाललंय ते असं इकडे ये ना असं हलविले जमते ना हे असं केलं काय असा उभे मस्त